मित्रांनो, या व्हिडिओत आपण अशा एका महिला खेळाडूचा जीवनप्रवास जाणून घेणार आहोत की जिने गरिबीतून सुरुवात केली, अपार मेहनत घेतली आणि भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी आपलं नाव कोरलं. जिच्या वेगाने जग थक्क झालं, पण तिची सुरुवात मात्र संघर्षांनी भरलेली होती. ती म्हणजे p t usha. आयुष्यात प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, पण यश मिळवण्यासाठी चिकाटी आणि अपयशातून शिकण्याची जिद्द लागते. अपयश पचवण्याची ताकद प्रत्येकाच्यात नसते. खरा योद्धा तोच असतो जो अपयश पचवतो आणि पुढे जातो. अशाच एका योद्ध्याचा म्हणजे पी टी उषाचा जीवनप्रवास आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. पी टी उषाचा जन्म सत्तावीस जून एकोणीसशे चौसष्ट रोजी केरळमधील एका गरीब कुटुंबात झाला. लहानपणापासूनच ती वेगवान धावायची, पण योग्य पोषण, चांगले शूज किंवा सरावासाठी ज्या काही सुविधा लागतात त्या काहीच तिच्याकडे नव्हत्या, कारण घरची परिस्थिती खूप हालाकीची होती. पण तिच्या वेगाची दखल घेत एका क्रीडा प्रशिक्षकाने तिला प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. केरळ सरकारच्या स्पोर्ट्स हॉस्टेलमध्ये तिला प्रशिक्षणाची संधी मिळाली. तिने कोच ओ एम नांबियार यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर मेहनत सुरू केली. ती बारा वर्षांची असताना ती पहिल्यांदा शर्यतीत उतरली आणि तिच्या वेगाने तिने सगळ्यांना आश्चर्यचकित केलं. एकोणीसशे ऐंशीमध्ये ती केवळ सोळा वर्षांची असताना ऑलिम्पिक्समध्ये खेळण्यासाठी ती निवडली गेली. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर अनुभवाचा अभाव आणि योग्य प्रशिक्षण नसल्यामुळे ती पदक जिंकू शकली नाही. ती निराश झाली. तिला खूप मोठा धक्का बसला, कारण देशाची अपेक्षा तिच्याकडून खूप मोठी होती. लोक म्हणायला लागले की भारतीय धावपटू कधीच आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकू शकत नाही. पण पी टी उषाने हे चुकीचं ठरवायचं ठरवलं. तिने कठोर प्रशिक्षण सुरू केलं, आपली चपळता वाढवली आणि अधिक वेगवान बनली. ती रोज सात ते आठ तास सराव करायची. स्वतःला अधिक सक्षम बनवत ती राहिली. एकोणीसशे ब्याऐंशीच्या आशियाई स्पर्धेत तिने रौप्य पदक जिंकून आपली छाप पाडली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये चारशे मीटर अडथळा शर्यतीत पंचावन्न पॉईंट बेचाळीस सेकंद वेळेत चौथ्या क्रमांकावर ती आली. कांस्य पदक जिंकलेल्या रेशा सिंगने पंचावन्न पॉईंट एक्केचाळीस सेकंद वेळ नोंदवला. त्यामुळे ती फक्त झिरो पॉईंट झिरो एक सेकंद पदक मिळवण्यापासून दूर राहिली. पण संपूर्ण देशाने तिचा अभिमान बाळगला. यानंतरही ती थांबली नाही. तिच्या वेगात आणखी वाढ झाली. एकोणीसशे शहाऐंशीच्या आशियाई स्पर्धेत तिने चार सुवर्ण आणि एक रौप्य पदक जिंकून इतिहास रचला. एका स्पर्धेत एवढी पदकं जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. याच वर्षी ती उडणारी परी म्हणून ओळखली जाऊ लागली. तिच्या वेगाने भारताला ॲथलेटिक्समध्ये नवा दर्जा मिळवून दिला. पुढील काही वर्षात ती भारतासाठी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळली आणि शंभरहून अधिक पदकं तिने जिंकली. गरिबी, अपयश आणि अडथळे यांना मागे टाकत तिने आपलं नाव भारताच्या क्रीडा इतिहासात अजरामर केलं.
पी टी उषाच्या जीवनातून आपण काय शिकू शकतो? तर परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही मेहनत आणि चिकाटीने यश मिळवता येतं. अपयश म्हणजे तुमचं स्वप्न संपलं असं नाही, ते तुम्हाला आणखी चांगलं बनवतं. त्यामुळे स्वप्न मोठी बघा आणि त्यासाठी झोकून द्या, मग यश हे तुमचंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.